नमस्कार मंडळी स्वामी संदेश चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे ओम श्री गौरी माते नमाहा आजच्या पवित्र प्रसंगी आम्ही आपल्यासमोर प्रक्तिभावाने पूजन करीत आहोत हे गौरी माते आमच्या कुटुंबास अखंड सौभाग्य धनधान्य आरोग्य ऐश्वर व संतती सुख प्राप्त हो घरामध्ये सतत मंगल कार्य घडो शांती एकोप्याचे व समृद्धीचे वास होवो आपली कृपा आमच्यावर अखंड राहो हीच प्रार्थना आज आपण ऐकूया ज्येष्ठ गौरीची पौराणिक कथा नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढं एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौराण आण आई म्हणाली बाळांनो गौराणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणीन मुलं तिथून उठली बापाकडं आली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्याचा सामान आणा म्हणजे आई गौर आणील बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही गरिबापुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक मतारी सवाशिण भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणांना हकीकत सांगितली मतारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणांना म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि आंबीला करता कण्या पाहू लागली तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी आनंदानं निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला आक मारली मुला मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रडगाणं काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अग अग ऐकलंस का आजीबाईला नाहू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणांना आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळांसुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता ऊठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचा दूध काढ ब्राह्मणांनी तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणांनी त्यांचा दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचती कसे करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल भतारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच आहे मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं असं काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देई ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावेत ऊन पाण्यानं धुवावेत ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी घावनगोड तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवाष्णींची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफल संपूर्ण ही होती ज्येष्ठ गौरीची पौराणिक कथा ज्यांच्या घरी गौरी येतात त्या घरात आनंद ऐश्वर आणि सौख्य नांत असं मानलं जातं ओम श्री गौरी माते नमहा ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते गौरी माते तुझ्या कृपेनं आमच्या घरात अखंड मंगल कार्य नांदो सौभाग्य समृद्धी व शांती सदैव टिकून राहो आपल्यालाही गौरी पूजनाच्या निमित्तानं ही परंपरा जतन करूया हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद